नमस्ते, मी एकता जाधव. तुम्ही पाहत आहात city now. तेरा तारखेला आपल्या इथे मतदान होणार आहेत आणि पुणे पुणे श लोकसभा मतदारसंघातनं पस्तीस उमेदवार अ, निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. खरं तर आपला आजचा विषय आहे की नोटाला उमेदवार म्हणून मा मान्यता मिळावी का, नोटा हा एक उमेदवार म्हणून ग्राह्य धरला जावा का, अशी नुकतीच एक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. खरं तर सगळ्या उमेदवारांच्या नावाखाली नोटाचं हे अ, चिन्ह असतं. यावरील कुठल्याही उमेदवाराला आमची मान्यता नाही म्हणून एक असहमती दर्शवत हा अ, नोटाचं बटन दाबलं जातं. आणि अ, या संदर्भातच चर्चा करण्यासाठी स- प्रकाश आंबेडकर सर माझ्याबरोबर. सर, काय सांगताल, नोटाला अ, उमेदवार म्हणून मान्यता मिळावी?
माझं म्हणणं आहे पिटिशनच चुकीची आहे आणि सुप्रीम कोर्टाने एंटरटेन केला केली नाही पाहिजे. कारण का मान्यता द्यायची न मान्यता द्यायची कोर्टाचा अधिकार नाही आहे, तो पार्लमेंटचा अधिकार आहे. त्याच्यामुळे कोर्टाने असे येणारे पिटिशन जे आहेत ते तुरंत फेटाळले पाहिजेत आणि त्याची असेल चर्चा होता कामा नये. जजेसनी काहीतरी स्वतःहून डिसिप्लिन त्या ठिकाणी पाळली, लॉर्डशिप्सनी डिसिप्लिन पाळली पाहिजे, असं माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की निरंतर पिटिशन एंटरटेन करून लोकांना असणारा भूलथापा आणि भुलैया जे देत आहे ते थांबलं पाहिजे. नोटाला पर्सनॅलिटी द्यायची की न द्यायची हा पार्लमेंटच्या अखत्यारीतला विषय आहे, तो सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीतला विषय नाही. Thank you. चला.
खरं तर नोटाला मिळणारं हे मतदान हे वायात जातं असं अ, म्हटलं जातं, पण या संदर्भात प्रकाश आंबेडकरांचं आत्ता म्हणणं आहे की अशा कुठल्याही याचिका दाखल करण्यात येऊ नयेत आणि सुप्रीम कोर्टानेही या अनुषंगाने याच्यामध्ये अ, कुठल्याही अशा प्रकारचे पिटिशन किंवा याचिका जेव्हा दाखल होतात तर त्यांना एंटरटेन केलं जाऊ नये. याच्यामध्ये अजून देखील अशी मागण्या मान्यता अ, मागणी करण्यात आली होती. या याचिकेमध्ये अजून देखील अशी एक मागणी करण्यात आली होती की नोटामध्ये नोटाला मिळणारं जे मतदान आहे त्याच्यापेक्षा कमी मतदान जर एखाद्या उमेदवाराला मिळत असेल तर त्याला पुढील पाच वर्षाच्या कार्यकाळासाठी कुठलीही निवडणूक लढण्यास बंदी घालावी. या संदर्भात सुप्रीम कोर्टाकडनं काय निकाल येतोय हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन अमोल निगुलसह एकता जाधव, city now.